काही लोकांच्या बाबतीत असं नक्की घडतं की माणूस उजेडात गेला की त्याला अंधारात साथ देणाऱ्या माणसांचा कधीकधी विसर हा आपोआपच पडतो. मी खूप सुखी आहे हे दाखवणं खूपच खर्चिक असतं आणि काही माणसे हे दाखवण्यासाठीच विनाकारण आपलं निम्म्याहून जास्त आयुष्य हे या खोट्या दिखाऊपणापायी वाया घालवत असतात. आणि खरं पाहिलं तर सुख हे छोट्या छोट्या गोष्टीत लपलेलं असतं, त्याला दिखाऊपणाची गरजच नसते. एकदा फूल उमलून गळले की पुन्हा ते झाडाला चिकटत नाही, पण फांदी जर मजबूत असेल तर पुन्हा नवीन फुले बहरू शकतात. तसेच आपल्या आयुष्यातही गेलेले क्षण पुन्हा कधी येत नाहीत, पण जर मनात आपल्या उत्साह असेल तर येणारा प्रत्येक क्षण हा आनंदी करता येतो. संपर्काची साधनं वाढू लागली, पण संवाद मात्र हळूहळू हरवत चालला आहे. मग तो मैत्रीचा असो किंवा नात्यांचा असो, पूर्वीपेक्षा खूपच कमी होऊ लागला आहे. कारण आज साधनं असूनही माणसाला माणसाशी बोलायला वेळच मिळत नाही. निसर्गाने तुमच्यापुढे दोनच पर्याय ठेवले आहेत, एकतर स्वतः देऊन जा, नाहीतर सोडून जा. पण बरोबर नेण्याचा पर्याय मात्र अजून तरी कोणाला दिलेला नाही. पण जर पुण्य कमवलं तर ते माणसाबरोबर शेवटपर्यंत राहते. दुःख सहन करणारा माणूस हा एक दिवस सुखी होऊ शकतो, पण जाणून बुजून एखाद्याला दुःख देणारा माणूस हा आयुष्यभर दुःखीच राहतो, कधी सुख उपभोगू शकत नाही. कधी कधी मनातून येणाऱ्या आठवणी समजून घेणारं कोणीतरी प्रत्येकाच्या आयुष्यात असावं. जीवनात सुखदुःखात साथ देणारं एक सुंदर नातं प्रत्येकाच्या आयुष्यात असावं. काही माणसांचं नुसतं भेटणं म्हणजेच वाळवंटात पाण्याचा एक थेंब असतो, ज्याच्या भेटण्याने समुद्र मिळाल्याचा आनंद भेटतो. आपल्याला कोणीही पाहत नसतानाही आपले काम इमानदारीने करणे म्हणजेच प्रामाणिकपणा होय. प्रत्येक वेळी शब्दाने उत्तर देत बसण्यापेक्षा कधीतरी ठेवलेले मौन हे समोरच्या व्यक्तीच्या मनावर खोलवर परिणाम करतात. माणसाची जीभ ही कुलपासारखी काम करते. जेव्हा तोंड उघडते व जीभ बोलते तेव्हाच कळते की माणूस हा सोन्यासारखा आहे का कोळशासारखा आहे. कारण तुमचं वागणं बोलणंच ठरवत असते की तुमची समाजात काय किंमत आहे. ज्याप्रमाणे लिंबाचा एक थेंब हा जर दुधात पडला तर अख्खं दूध हे नासतं, त्याचप्रमाणे माणसातील अहंकार हा माणसाच्या चांगल्या नात्यांचा नाश करतो. सुविचार कसे वाटले ते मला कमेंटमध्ये नक्की लिहून सांगा आणि सुविचार आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.